गोंदिया जिल्ह्याच्या देऊडी तालुक्यातील पुराडा येथे आमदार संजय पुराम आणि सवितापुराम यांच्या सहकार्याने आदिवासी समाजाचा सामूहिक विवाह सोहळा पार पडला या विवाह चाळीस आदिवासी समाजातील वरवधू विवाहबद्ध झाले आहे या सर्व वरवधूंना कन्यादान योजनेअंतर्गत आदिवासी विभागाद्वारे पंचवीस हजार अनुदान मिळणार आहे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज असून अनेक वेळा आदिवासी विभागाच्या कन्यादान योजनेचे पैसे परत जात होते ही बाब लक्षात घेऊन आमदार संजय पुराम यांच्या प्रयत्नाने हा सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी बांधव या विवाह सोहळ्यात उपस्थित होते हा जो माझा आदिवासी समाज आहे तो विकासापासून योजनांपासून आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून तो कोसोदूर आहे या समाजाला एकत्र आणणे ही आजच्या घडीला काळाची गरज आहे मी ज्या जिल्ह्यामध्ये राहतो गोंदिया जिल्हा त्या गोंदिया जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात जरी आदिवासींचे सत्तेचाळीस जाती उपजाती असले तरी गोंदिया जिल्ह्यामध्ये पाच जाती जनजात ज उपजाती आहेत गोंड हलबी प्रधान कवर दुर्गोंड या समाजाचे मुलामुलींचे विवाह एकत्र व्हावे हा माझा उद्देश होता आणि म्हणून माझ्या धर्मपत्नी सौ सविता पुराम यांनी सरपंच जिल्हा सदस्य हो, पंचायत समिती सदस्य हो, नगरपंचायत सदस्य यांच्याशी संपर्क साधून असा निश्चय केला की आपण यावर्षी आदिवासींच्या भव्य दिव्य असा असा अमिवा हा सोहळा या ठिकाणी करावा आणि म्हणून प्रकल्प अधिकारी देवरी यांच्या सहयोगाने हा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झाला जवळपास एकशे चाळीस वरवधून या ठिकाणी विवाह झालेला आहे आणि ज्यांना पंचवीस हजार रुपये त्यांना राशी मिळेल यामागे एकच उद्देश होता की सर्व आदिवासी जातीतले लोक एकत्र यावे आणि हा सामूहिक विवाह व्हावा शासकीय योजनेचा त्यांना लाभ मिळावा एकमेव पर्याय लोकांना असतो सामूहिक विवाह सोहळा परंतु त्यांची योजनेचा लाभ न मिळाल्यामुळे ते त्यापासून दूर जातात परंतु या माध्यमातून ते योजनेपासून योजनेच्या जवळ शासनाच्या योजना कशा मिळवायच्या याचा सुद्धा त्यांना अनुभव येईल आणि पुढल्या वर्षी ऐवजी पन्नास द्यावे अशी सुद्धा मी शासनाला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदिवासी मंत्री यांना सगळ्यांना विनंती करते गाव माझा न्यूज करिता राधाकिशन छुटे गोंदिया